शीलाचे सासरे रामशरण व सासू कौशल्या ह्यांचा लग्नाचा पन्नासावा वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सासूबाई व सासरेबुवांची सर्व मित्रमंडळी व त्यांचे भाऊ बहीण देखील कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. जेवणाची व संपूर्ण सजावटीची जबाबदारी शीलाने स्वीकारली होती. स्वयंपाक खूपच चविष्ट झाला असल्याने आलेल्या पाहुण्यांकडून शीलाचे कौतुक होत होते. व्यासपीठावर विराजमान झालेल्या शीलाच्या सासू सासऱ्यांचा आनंद तर गगनात मावत नव्हता. त्यांना वाटलं नव्हतं की त्यांना पन्नास वर्ष सुखसमृद्धी व आनंदात घालवली आहे. मित्रपरिवारामध्ये ते यशस्वी जोडपं म्हणून ओळखलं जायचं. त्यांना मुलांनी व मुलींनी व भावा भाव बहिणींनी भेटवस्तू दिल्या. त्यात सर्वात आकर्षक भेटवस्तू शील शीलाच्या पतीने आणली होती. ती होती काचेचा ताजमहाल. शीलाच्या सासू सासऱ्यांनी ती भेटवस्तू स्वीकारली, आपल्या मुलाला व सुनेला आशीर्वाद दिले आणि बोलले की खूप छान आहे. नंतर शीलाला तो ताजमहाल लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशा जागी ठेवायला सांगितला. शीला ताजमहाल घेऊन ठेवायला गेली आणि तिचा पाय साडीत प साडीच्या पदरात अडकून ती ताजमहालसह पडली. जोरदार आवाज झाला आणि ताजमहालचे तुकडे तुकडे झाले. तो प्रसंग पाहून शीलाला पाहुणे मंडळी तिच्या हलगर्जीपणाविषयी बोलायला लागले. शीलाचा पतीही तिच्याकडे रागाने पाहू लागला. शीलाला रडू आवरलं नाही आणि ती खूप रडायला लागली. शीलाला पाहून तिची सासू कौशल्या मात्र तिच्याकडे धावत गेली. तिने तिची समजूत घालत सांगितले की ताजमहालच फुटलाय ना, काळजी नको करू, तो पुन्हा आणता येईल. सासू पण कधीतरी सून होतीच ना, असं म्हणत तिने तिचा भूतकाळ पाहुण्यांना सांगितला. त्या म्हणाल्या, मी सून असताना जे भोगलं ते माझ्या सुनेसोबत होऊन देणार नाही. शीलाच्या सासूने एवढं म्हटल्यानंतर वातावरण बऱ्यापैकी थंड झाले आणि सगळे शांत झाले. शीलाची सासू पाहुण्यांसमोर शीलाचे गुण गात होती. शीला देखील तिच्या कामात व्यस्त झाली आणि मनात विचार करू लागली, अशी सासू सगळ्यांना मिळाली तर सून एकटी कधीच पडणार नाही आणि मला तशी सासू भेटली आहे, त्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. थोडक्यात काय, सून देखील मुलगी असते, चूक प्रत्येकाच्या हातून होते, त्यामुळे सुनेला मुलीसारखी वागणूक मिळाली पाहिजे. धन्यवाद. आजची कथा कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. सासू सून हे मैत्रिणीसारखं नातं पाहिजे. धन्यवाद. subscribe करा.